आज आपण बनवणार आहोत पौष्टिक आणि चवीला जबरदस्त मेथी आणि बेसनची भाजी. ही भाजी तयार करताना बेसन वेगळं वाफवायची गरज पडत नाही, एकदम झटपट ही रेसिपी तयार होते. जर तुम्हाला कोणाला मेथी आवडत नसेल तरीही तुम्ही खूप आवडीने खाल आणि नेहमी त्याच भाज्या खाऊन कंटाळा येत असेल तर एकदा तरी ही भाजी ट्राय करा, पुन्हा पुन्हा बनवाल, इतकी टेस्टी लागते. तर चला वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात अगोदर एक झटपट वाटण तयार करून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये एक मोठा चिरलेला टोमॅटो, एक मोठ्या आकाराचा कांदा तो सुद्धा चिरून घेतलाय ते सुद्धा घालूया. अर्धा इंच आलं आणि एक मध्यम आकाराचा लसणाचा कांदा सोलून घेतलाय ते सुद्धा घालूया. हिरवी मिरची तुमच्या आवडीनुसार तिखटानुसार घाला. मूठभर कोथिंबीर घ्यायची आहे. आता यात गरजेनुसार 3-4 चमचे पाणी घालायचं आणि बारीक वाटण तयार करून घ्यायचं. झटपट इथे वाटण तयार झालेलं आहे. आता बेसन पिठाचा एक गोळा तयार करून घेऊया भाजीसाठी. तर इथे एका बाउलमध्ये मी 1 कप बेसन घेतले. तुमच्या आवडीनुसार आता इथे मसाले घाला. 1 चमचा लाल मिरची पावडर, पाव चमचा हळदी पावडर, पाव चमचा गरम मसाला, पाव चमचा जिरे पावडर, धणे पावडर असेल तर तेही घाला आणि चवीनुसार मीठ. असे सर्व मसाले मी घातले. आता इथे बारीक चिरलेली मेथी मी 1 कप घेतलेली आहे ती सुद्धा घालूया. सर्वात अगोदर मी पिठामध्ये मेथी आणि सगळे मसाले मिक्स करून घेणार आहे. मिक्स करताना एकदम दाबून दाबून मिक्स करायचं, म्हणजे मेथीमध्ये असलेलं पाणी आहे ते रिलीज होईल आणि त्यानंतर आपल्याला अंदाजे पाण्याचा वापर करून घट्ट गोळा तयार करून घ्यायचा आहे. खूप घट्ट किंवा खूप मऊ असा गोळा तयार न करता मीडियम घट्ट असा गोळा तयार करायचा. नंतर शेवटला आपल्याला थोडंसं तेल घ्यायचं आहे एखाद चमचा आणि मग हा पिठाचा गोळा चांगला 3-4 मिनिट मळून घ्यायचा आहे. तेलाच्या जागी तुम्ही इथे तुपाचा सुद्धा वापर करू शकता. तर इथे मस्त मीडियम असा मऊ गोळा तयार झालेला आहे. आता या पिठातून थोडं थोडं पीठ घेऊन आपल्याला असे मध्यम आकाराचे म्हणजे थोडे बारीकच रोल तयार करून घ्यायचे आहेत. जास्त जाडसर करायचे नाही, पातळ पातळ थोडे रोल तयार करून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने इथे 3 आणि एक छोटा रोल तयार झालेला आहे. तर आता या सुरीच्या मदतीने आपल्याला समान आकाराचे असे गोळे कापून घ्यायचे आहेत. रोल कापत असताना सुरीला जर ते चिटकत असतील तर सुरीला थोडा तुपाचा किंवा तेलाचा हात लावायचा, म्हणजे हे गोळे जे आहे, हे पीठ जे आहे ते सुरीला चिटकणार नाही. समान आकारात सर्व पिठाचे गोळे तयार करून झालेले आहेत, म्हणजे कापून झालेले आहेत. आता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे हातावर असा रोल करून आपल्याला या सगळ्या पिठाचे बॉल्स तयार करून घ्यायचे आहेत. तर हे पहा, अशा पद्धतीने सर्व बॉल्स मी तयार करून घेतलेले आहेत. आता भाजी बनवायला सुरुवात करूया. कढईमध्ये 2 डावी मी तेल घातलेलं आहे, म्हणजे 3 ते 4 चमचे तेल घालायचं. तेल गरम होताच 1 छोटा चमचा राई, 1 छोटा चमचा जिरे, जिरे आणि राई चांगलं तडतडू द्यायचं आणि मग थोडासा पाव चमचा हिंग घालायचा आणि त्याचबरोबर कढीपत्त्याची इथे 9-10 पानं घालायची. तर इथे कढीपत्ता मी स्वच्छ धुवून घातलेला आहे. कढीपत्तासुद्धा छान तडतडला की आपण तयार केलेलं वाटण आहे ते तेलात सोडायचं आणि मस्त हे वाटण ह्यातलं सगळं पाणी सुकेपर्यंत आपल्याला मध्यम गॅसवर किंवा बारीक गॅसवर परतून घ्यायचं आहे.
तर इथे आपल्याला काही गरम मसाले सुद्धा घालायचे आहेत. मी तेलावर घातले नाही कारण ते पटकन करपतात. इथे मी घेतले लवंग, दालचिनी, काळी मिरी, हिरवी वेलची, मोठी वेलची आणि तेजपत्ता. आता हे सर्व मसाले जे आहेत ते आपण परतून घेऊया. अशा पद्धतीने मसाले घातल्यामुळे ते पटकन करपत नाही. तर काही वेळानंतर तुम्ही पाहू शकता वाटण छान मी परतून घेतलंय आणि त्यातलं सगळं पाणी आटलेलं आहे. आता आपण घरगुती मसाले घालूया. इथे मी घालणार आहे 2 चमचे घरगुती मसाला, आगरी मसाला आहे, तुम्ही तुमचा कोणताही घरातला मसाला घालू शकता. घरगुती लाल मसाल्यामध्ये सर्व गरम मसाले आहेत, त्यामुळे इथे मी जिरे पावडर आणि गरम मसाला आता थोडंच घातलं आहे, कारण आपण बेसनमध्ये सुद्धा सगळे गरम मसाले घातलेले आहेत. आणि थोडीशी पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ घालून हे मसाले फक्त थोडे मिक्स करून घ्यायचे. आता तुम्हाला किती ग्रेव्ही हवी त्यानुसार इथे गरम पाणी घालायचं आहे. तर इथे मी साधारण 2 ते 2.5 ग्लास गरम पाणी घातलेलं आहे. एकदा मिक्स करून घेऊया आणि या पाण्याला उकळी येऊ देऊया. ग्रेव्हीला इथे चांगली उकळी आलेली आहे. आता आपण जे बॉल्स तयार केलेले आहेत ते आपण इथे घालणार आहोत. अगोदर ग्रेव्ही एकदा मिक्स करून घ्यायची आणि तयार केलेले हे बेसनचे बॉल्स घालायचे. ग्रेव्हीसाठी पाणी घालताना फक्त एवढंच लक्षात घ्यायचं, तुम्हाला जितकी ग्रेव्ही हवी आहे त्याच्या डबल पाणी घाला, कारण हे बेसन शिजताना त्यातलं पाणी अर्धं होईल, त्यानुसार तुम्हाला इथे पाणी घालायचं आहे. या ग्रेव्हीला उकळी आल्यानंतरच तुम्हाला सगळे बेसनचे बॉल घालायचे आहेत. जर तुम्ही आधीचे बेसनचे गोळे घातलेत थंड पाण्यामध्ये तर मग बेसनचे गोळे जे आहेत ते तेलामध्ये विरघळू शकतात, म्हणजे सुटू शकतात, ते अख्खे राहणार नाही. तर आता आपण झाकण देऊन 12 ते 15 मिनिटसाठी मीडियम गॅसवर ही ग्रेव्ही जी आहे शिजवून घेऊया. 15 मिनिट नंतर तुम्ही पाहू शकता ही ग्रेव्ही जी आहे आधीपेक्षा अर्धी झालेली आहे, म्हणजे आपण जितकं पाणी घातलेलं त्यापेक्षा अर्धी झाली आहे शिजून आणि बेसनसुद्धा मस्त शिजलेलं आहे आणि ग्रेव्हीला सुद्धा छान घट्टपणा आलेला आहे. ही भाजी तुम्हाला कशी वाटली? एकदम झटपट तयार होते आणि मटणालाही मागे टाकेल इतकी ही ग्रेव्ही चविष्ट लागते. भात, चपाती, भाकर या तिन्ही बरोबर ही ग्रेव्ही तुम्ही खाऊ शकता, खूप टेस्टी लागते. नेहमी त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा आला असेल तर मेथी आणि बेसनच्या ह्या भाजीचा बेत नक्कीच करा आणि रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.